माती लावायला पॉवर टिलर भेटलं नाही, त्याच्यामुळे हे मालकांनी आपल्या अवजार आणले बघा त्यांच्या मित्राचं. आणि आपल्याला आंब्याला माती लावायला चालू आहे, तर अफलातून माती लागते, अगदी पॉवर टिलरला मागे पडेल अशी, खूपच सुंदर. जोडायला एकदम सोपा. आपल्याकडे जो फण आहे आपण गलांडे वाढवून इंदापूरवरून बनवून आणलेला, त्याच फणाला आपण हा पत्रा ॲडजस्ट केला आहे आणि त्याला तशीच जोडायची पद्धत म्हणजे सोय पण आहे. फक्त मधातल्या पट्ट्या आपल्या 15 फुटाच्या पाहिजे होत्या, त्या 12 फुटीचे म्हणजे त्या कट्ट्याला ज्या मापाच्या आहेत त्या भैयांच्या अगोदरच्या. जोडायला पण अगदी सोपं आहे हे अवजार. नमस्कार शेतकरी दादांनो, तर हे बघा काल आपण आंब्याला शेणखत आणि भेसळ डोस टाकून घेतलाय आणि त्याच्यानंतर आज आपल्या आंब्याला माती लावायची होती, परंतु पॉवर टिलर भेटला नसल्यामुळे यांनी मिस्टरांनी त्यांच्या मित्राच्याकडूनच एक माती लावायचा पत्रा आणलाय. तर अतिशय एक नंबर माती लागते बघा. हे बघा, हे तुम्ही बघू शकता झाडाच्या अगदी आपल्या गुडघ्याच्या उंचीच्या मापाचा, म्हणजे झाडापासून निम्मा एवढा जर ही माती लागते. आणि हे बघा, अशा प्रकारचे ते अवजार एक एक इतकं सुंदर चालतंय ना, पॉवर टिलरपेक्षा भरपूर माती लागते आपल्या ह्याला. फक्त मधात दोन्ही साईडला आपलं अंतर जास्त आहे आणि त्या पत्र्याचं अंतर थोडंसं कमी आहे, त्याच्यामुळे त्याला 12 फुटाचा पट्टा लागत होता, पण आपला आहे 15 फुटाचा पट्टा. तर हे बघा, हे अशा प्रकारचा अवजार चालतो. एकदम पॉवर टिलरपेक्षा भरपूर माती लागते आणि कट्टा एकदम असा रुंदी पण होतोय, इतकं छान माती लागते. तर अशा प्रकारे प्रत्येक म्हणजे कोणतेही फळपीक असू द्या, शेवगा किंवा आंब्याची बाग किंवा कोणतेही, फक्त 12 फुटे त्याला आपण पट्टी जोडली नाही, नवीन पट्टी जोडली मधात म्हणजे 15 फुटाच्या फटाची, तर ते अतिशय उत्तम. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला एवढा त्रास होतो की दोनदा फिरवावा लागतो ट्रॅक्टर, त्याच्यामुळे नाही तर मग ते आहे असं चालतंय. बघ, हे अशा प्रकारचा फट मधात होतोय आणि एकदम सफाईमध्ये. नको नको बस आता. आणि हे अशा प्रकारच्या मधातून जमीन अगदी सफाई होते आणि दुसरी गोष्ट माती पण भरपूर इकडे इकडे लागते. आता हे मधाचे दोन्हीच्या फटाच्या मधातलं म्हणजे दोन्ही ह्याच्यामधले जे अंतर राहते ते आपण दाताळानं असं सफाई करून घेणार आहोत. तर अतिशय छान माती लागते आणि हे अशा प्रकारची माती लावायला चालू आहे बघा, आपली आंब्याला माती लावायला चालू आहे.
तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने आपण पण पॉवर टिलरनंच माती लावतो, पण आज भेटला नाही पॉवर टिलर. सध्या ऊस बांधायचं काम चालू आहे, त्याच्यामुळं सगळीकडे त्याची पण धावपळ असते आणि तो ट्रॅक्टरवाला पण आपल्याला भेटला नाही, त्याच्यामुळे यांच्या मित्रांच्या इकडून ते आपण पत्र आणलं आहे. आपण शेवग्याला पण यानेच माती लावली बरं का. तर अतिशय छान कट्टा आणि उंचीचा कट्टा झाला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माती भरपूर, पॉवर ड्रिलपेक्षा अगदी भरपूर माती लागते, 3-4 पटीने जास्त माती लागते. आणि कट्टा पण रुंदी पण होतोय आणि मुळी वगैरे चालायला आपल्याला फायदा ठरतोय जेवढा रुंदी कट्टा असेल तेवढा. तर ह्या अशा प्रकारचे आपण हे बघा कट्टा कसं झालंय. आता हे दोन्ही अंतर जे राहिले ना, तर ते आपण दाताळानं वरून इकडे इकडे माती ओढून घेणार आहे आणि एकदम छान प्रकारे आपला कट्टा पण होतोय. आणि हे मधातला असं जमीन अगदी सफाई होते, जेणेकरून पाणी वगैरे झाला तर ते पटकन पाणी बाहेर पडून जाते, निघून जाते ह्याच्यामधून. आणि पॉवर टिलरनं जर आपण माती म्हणजे कट्टा बांधला तर ते जास्त रुंदी नाही होत, उंची होतो थोडासा, म्हणजे तिथूनच फेकते वर माती. त्याच्यापेक्षा हे तुम्ही बघू शकता, हे बघा अशा प्रकारचा अशी माती लागली जाते. भरपूर माती म्हणजे किती ट्रॅक्टर माती पडते. तर मस्तच कट्टा बांधतोय. प्रत्येक शेतकरी दादांनी ही अशी नवीन काहीतरी आपल्या शेतीविषयी टेक्नॉलॉजी वापरायला पाहिजे. पॉवर टिलरनं पण छान लागते, पण ती तिथूनच वरती फेकली जाते, त्याने कट्टा जास्त रुंदी नाही होत आणि दुसरी गोष्ट माती जास्त नाही लागत. तर ह्या अशा प्रकारच्या अवजारांना माती लावली तर भरपूर माती लागते. तर आपण म्हणजे तुम्ही कोणत्या ह्यानं माती लावताय किंवा कट्टा कशाने बांधताय मला नक्की सांगा. हे अशा प्रकारचे माझे आपल्या मातीचे कट्टे होत आहेत एवढ्या उंचीचे. आणि पॉवर टिलरपेक्षा खरंच माझ्या हिशोबाने तरी एकदम सुंदर माती लागते. आपण आपल्याला जसं पाहिजे तसं एकदम रुंदी कट्टा होतोय महत्त्वाचं म्हणजे, आणि एवढ्या उंचीची माती लागते. तर हे बघा हे अशा प्रकारचे खरंच खूप छान आहे अवजार हे माती लावण्यासाठी.